नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantarhoilachprem मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतं, सगळेजण आजीच्या वाढदिवसाची तयारी करत असतात. तेव्हा वसुंधरा जीवाला म्हणते, अरे इथे सगळं काही आणलंय, पण तुला आजीनं दिलेला तो हार तू आणलाच नाहीस. तेव्हा नंदिनी म्हणते, हो जीवा, पटकन जाऊन तो हार घेऊन या. मग आता जीवा काहीच बोलत नाही, तो एका जागी स्तब्ध उभा असतो. तर आता सगळेजण त्याला हार घेऊन ये असं म्हणत असतात, पण तो काहीच बोलत नसतो. तेव्हाच विक्रम येतो आणि विक्रम म्हणतो, त्याच्याकडे हार असला तर तो आणेल ना. तेव्हा विक्रमला सगळेच विचारू लागतात. तेव्हा विक्रम म्हणतो, त्याने त्याच्या आजीच्या आठवणीचा सौदा केलाय, त्यांनी तो हार विकून टाकला आहे. हे ऐकताच सगळ्यांना धक्काच बसतो, पण जीवा आता कोणालाच काहीच सांगत नसतो. तेव्हा वसुंधरा नंदिनीला म्हणते, अगं तुझ्याच आनंदनिवाससाठी विकला नाही त्याने तो हार. तेव्हा आता विक्रम चिडूनच नंदिनीला म्हणतो, काय झालंय तुझ्या आनंदनिवासला? तेव्हा जीवा म्हणतो, मी सांगतो, मी एका चुकीच्या माणसासोबत व्यवहार केला होता. तेव्हा आता मानिनी म्हणते, कोणासोबत व्यवहार केला होता? तेव्हा जीवा म्हणतो, मी भास्कर काकांसोबत व्यवहार केला होता. भास्करचं नाव ऐकताच विक्रमचे तर डोकं सटकते. तो जीवाची मान धरून त्याला आजीच्या फोटोसमोर नेतो आणि काठी घेऊन त्याला मारण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा आता पार्थ त्याला अडवतो. तर इकडे जीवा पूर्णपणे शांत होऊन जातो. तर काव्य ही नंदिनीला सांभाळत असते. नंदिनी ही खूपच रडत असते. तर वसुंधरा अजूनच आगीत तेल ओतायचं काम करत असते.